आता एक मोठी बातमी सध्या समोर येते नाशिकमधून. रक्षकच भक्षक बनल्याचं चित्र नाशकात पाहायला मिळतंय, कारण या संदर्भातली घटना सध्या समोर आल्याचं पाहायला मिळतंय. शिक्षकेवर पोलिसाकडूनच अत्याचार हे करण्यात आले. सध्या या पोलिसासंदर्भात पुढचा तपास हा नाशिकमध्ये सुरू झालेला आहे. व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत शिक्षिकेवर या पोलिसानंच अत्याचार केलेले आहेत. नराधम पोलिसाविरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. नाशिकमधून ही धक्कादायक बातमी सध्या समोर आली आहे. शिक्षिकेवर पोलिसानंच अत्याचार केलाय. या पोलिसाविरोधात नाशिकमधील इंदिरानगर पोलीस ठाण्यात आता गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. या संदर्भातला तपास आता इंदिरानगर पोलीस करतायत. त्यामुळे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत या शिक्षिकेवरती अत्याचार करण्यात आला. नराधम पोलिसाविरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. तर रक्षकच भक्षक बनल्याचं चित्र नाशिकमध्ये सध्या पाहायला मिळतंय. नाशिकमधली गुन्हेगारीला आळा नेमका कधी बसणार असा प्रश्न उपस्थित होतोय.